सहकार केसरी चौथ्या पर्वाचं चौथं मैदान, सुंदर असं मैदानाचं आयोजन नियोजन केलं होतं सहकार गणेश मित्र मंडळ सिद्धेश्वर कुरोली आणि सिद्धेश्वर कुरोली आयोजित भव्य दिव्य असा एक आदत एक बैल असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा या मैदानात संपन्न झाला. आणि फायनलसाठी एकूण आठ गाड्या पात्र ठरल्या. त्यामधील आठव्या क्रमांकाचा मानकरी ठरला. आठ नंबरचा मान पटकवला तास क्रमांक एक वर राहिलेली गाडी कुमार यश धुमाळ दौंड या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्री मुकुंदराज प्रसन्न श्रीशा सुशांत कारंडे शाळगाव आणि या ठिकाणी शंकरावर शाळगाव यांचा घरचा साज पळाला दिवाण आणि पक्षा. सुंदर अशी गाडी पाहिली दिवाण आणि पक्षाची गाडी ती आजच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी ठरले.
सहकार केसरी भव्य दिव्य असं कुरोलीकरांचं मैदान, या मैदानातील सात नंबरचा मानकरी सातवा क्रमांक पटकावला तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी आई कुलस्वामी प्रसन्न जीवांश रणजित शेठ पाटील जीवेश्वर भगत दिवा मुंबई वादळ ग्रुप सिद्धेश्वर कुरवली या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला जयेश्वर भगत रणजित पाटील साईनाथ पाटील रमेश पाटील कल्पेश पाटील आणि दिनकर शेठ देशमुख सिद्धेश्वर कुरोली वादळ ग्रुप सिद्धेश्वर कुरोली यांचा या ठिकाणी लक्ष पाहिला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी उजवीला पाहिला सो उर्मिला माणिसर गायकवाड मथुरा पारमत चिंचाळे डबल मारवाड केसरी हिंद केसरी नंद्या ग्रुप कंदूर एकनाथ पाटील कंदूर यांचा या ठिकाणी राजा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली लक्ष आणि राजाची गाडी ती आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
सहाव्या क्रमांकाचा मान सहा नंबरचा क्रमांक पटकावला तास क्रमांक सात वर धावलेली गाडी शिवशाही देवाबाज कुमारे देवेंशा रवींद्र आंग्रे आंग्रेवाडी समर्थ आदेश शेठ बेगडे घोटावडे मुळशी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाय डावीला पाहिला कुमार दिविशा रवींद्र शेठ आंग्रे आंग्रेवाडी पुणे यांची या ठिकाणी नवीन खरेदी रुद्रा पाहिला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी उजवीला पाहिला समर्थ अजित शेठ बेगडे घोटावडे मुळसे यांचा या ठिकाणी लक्ष. सुंदर अशी गाडी पाहिली रुद्रा आणि लक्षाची गाडी ती आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
पंचम क्रमांकाचा मानकरी पाच नंबरचा क्रमांक या ठिकाणी मान पटकावला तास क्रमांक दोन व धावलेली गाडी बरोबा प्रसन्न माही किरण बिसेर रिसोड या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला प्राज पप्पू शेठ वांगी पिंटू शेठ जाधव वांगी स्वर्गीय भरतदादा बेऊर पडगा पनवेल महबूब प्याज क्लब वांगी यांचा या ठिकाणी चिक्या पाहिला आणि त्याच्या उजवीला पाहिला कुमार जीविका बबलू सर भोसले खरसुंडी श्रावी सूरज गुरव सोनू सेठ जमदाळे अप्पा सेठ जाधव यांचा या ठिकाणी लाल्या. सुंदर अशी गाडी पाहिली लाल्या आणि चिक्याची गाडी ती आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला तास क्रमांक चार व धावलेली गाडी भैरवनाथ अर्थ रितेश भैया माने रहिमतपूर या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला पृथ्वीराज गणेश डेंबळे खेड शिवापूर यांचा या ठिकाणी भारत आणि त्यांच्या तुला डावीला पाहिला ओंकार कांदेकर बुलढाणा पप्पू अलगुडे राजगड यांची या ठिकाणी विक्रमी खर विक्री आणि या ठिकाणी किशोर बिलारे भैया आहिरे आणि हिंद केसरी सोन्या ग्रुप किकले यांची नवीन खरेदी ओम्या. सुंदर अशी गाडी पाहिली ओम्या आणि भारतची गाडी त्याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्रीनाथ मस्का प्रसन्न यश बापूसेठ आंबेकर वडकी पुणे, बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड, सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सहाव्या सेमीमध्ये या ठिकाणी दोन गाडीला सामना निकाल दिला होता. सुंदर अशा दोन गाड्या पळाल्या त्या सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगावकरांचा घरचा साथ चंद्या आणि नंद्या आणि त्यात दुसरी गाडी पाहिली होती मौला बाबा सय्यद किल्ले मच्छिंद्रगड यांचा राजा आणि या ठिकाणी श्रीनाथ मस्को प्रसन्न यश बापू आंबेकर जगदीश बापू शिंदे उर्रेकरांचा पिस्टल. परंतु या ठिकाणी दोन्ही बैलगाडी मालकांनी संगनमत केलं आणि सुंदर अशी गाडी पाहिली सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगावकरांचा घरचा साथ चंद्या आणि नंद्या ती आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
दोन नंबरचा मानकरी द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी सरपंच रामभाऊ पांडे शिर्डी शुक्रापूर या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिला लावला पाहिला रणजित अर्थमी सातार रोड यांचा या ठिकाणी वकील आणि त्यांच्या दिला औंधकरांचा ब्रॉड पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली ब्रॉड आणि वकीलची गाडी ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आज संपन्न झाला सहकार गणेश मित्र मंडळ सिद्धेश्वर कुरोली आयोजित भव्य आणि दिव्य असा आदतचा जंगी सोहळा. या आदतच्या मैदानातला एक नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री भावलिंग प्रसन्न बागादार एक्सप्रेस शंकर प्रेमी गुरसाळे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले उजवा पाहिला सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव सरपंच महेश माने चरेगाव यांचा या ठिकाणी हिंद केसरीला मान असलेला स्वामी पाहिला आणि त्याच्या दिला डावीला पाहिला सुखदेव स्वप्नावर रेडे मंगळवेढा दत्ताश्री मोठे नंदेश्वर पांडुरंग माने आणि सूर्य ड्रायव्हर भेंडावरेकरांचा मास्तर. सुंदर अशी गाडी पाहिली मास्तर आणि स्वामीची गाडी ती आजच्या मैदानातील सहकार केसरीचे एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं आयोजन कमिटीच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.